मला इथल्या सगळ्या तरुण तरुणींना सांगायचंय, दोन मार्चला बारामतीच्या विद्या प्रतिष्ठानच्या बारा एकराच्या ग्राउंडवर महारोजगार मेळावा, नमो मेळावा हा राज्य सरकारने आयोजित केला. पुणे विभागाचा पाच कोटी रुपये आम्ही सहा विभागात खर्च करतोय. लातूरचा झाला, नागपूरचा झाला, त्याच्यात कमीत कमी कमीत कमी दहा हजारापेक्षा जास्त मुला मुलींना रोजगार मिळतो. माझी तुम्हाला विनंती आहे, मोठ्या मोठ्या कंपन्या येतात, इंटरनॅशनल कंपन्या, देशातल्या, परराज्यातल्या, राज्यातल्या, जिल्ह्यातल्या, आणि त्या मेळाव्याचा आपण उपयोग त्या ठिकाणी करून घ्या. जे जे काही तुम्हाला करता येतं शक्य असेल ते ते मला तुमच्याकरता करायचंय आणि त्याकरता आम्ही लोकप्रतिनिधी कुणी कमी पडणार नाही हा विश्वास मी आपल्याला सगळ्यांना देतो. पण लोकसभेच्या मतदाना दिवशी घड्याळाचं बटन दाबायचं, तेवढी मात्र माझी हात जोडून विनंती आहे. त्याच्यात मात्र काटकसर करू नका, त्याच्यात मात्र कुठं कमतरता भासून देऊ नका. तुम्ही जेवढं भरभरून द्याल तेवढं भरभरून उद्याची पाच वर्ष नाही दिले तर अजित पवार नावाचं सांगायचं नाही, एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.